नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्याला सगळ्यांना साऊथ इंडियन फूड खूप आवडतं. डोसा, इडली हे सगळं मस्त लागतं, पण बनवायला जरा असं किचकट असतं, कारण भिजवावं लागतं आणि प्लस एवढं सगळं केल्यानंतर भिजवून वाटून ते तसंच विकतच्या पिठासारखं होईल असं काही नक्की नसतं. तर मी आज तुम्हाला ट्रिक सांगणार आहे ज्याने तुमचं डोस्याचं पीठ एकदम विकतच्या डोस्याच्या पिठासारखंच होईल. चला तर बघूयात रेसिपी. डोसाचं बॅटर बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे 4 वाट्या, म्हणजे 4 माप तांदूळ, त्याच्यातलं 1 माप उडदाची डाळ. म्हणजे मी आता ह्या ग्लासनी 4 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 ग्लास उडदाची डाळ घेतली. अख्खे पांढरी उडीद घेऊ शकता तुम्ही किंवा मी स्प्लिट केलेली डाळ आहे ती घेऊ शकता. आणि 1 चहापत्तीचा चमचा मेथ्यांचे दाणे. आता मी हे स्वच्छ धुवून घेणार आहे दोन्ही आणि वेगवेगळे भिजत घालणार आहे. हे साधारण 4 ते 5 तास भिजत ठेवायचे आहेत आपल्याला. पाहू शकता मी स्वच्छ तांदूळ धुवून पाण्यात भिजत घातलेले आहेत. इथे उडदाची डाळी भिजत घातली आहे. ह्याच्यामध्येच मी मेथ्या घातल्यात, कारण मेथ्या अतिशय थोड्या क्वांटिटीत होत्या, वेगळ्या काही भिजत घातल्या नाहीत, त्याच्यातच घातल्यात. आता साधारण 4 ते 5 तास आपण हे भिजू देणार आहे आणि नंतर वाटून काढणार आहे. 5 तास होत आलेले आहेत. आता आपले तांदूळ छान भिजलेले आहेत, उडदाची डाळही छान भिजली आहे मेथ्यांसकट. आणि आता मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, हे पाण्यात भिजवून घेणार आहे. हे स्वच्छ धुवून मी भिजवलेत. आता हे 2 ते 3 मिनटं भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण हे तांदूळ आणि ही डाळ वाटून घेऊयात मिक्सरमध्ये छान. आधी डाळ वाटून घेते, मग तांदूळ वाटते. उडदाची डाळ वाटून झाली आहे. मी छान घट्ट वाटून घेतली, फार पाणी नाही घातलं, लागेल तेवढंच घातलेलं आहे. आणि आता मी त्याच जारमध्ये तांदूळ वाटून घेणार आहे आणि सोबत हे पोहेसुद्धा त्यात ग्राइंड करणार आहे. पीठ छान वाटून झालेलं आहे आणि मी 2 भांड्यात काढले, कारण आता हे आपल्याला 8 तास फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. आपण पाहू शकता मस्त 8 ते 9 तासानंतर इडलीचं बॅटर असं मस्त तयार झालेलं आहे, फुगलेलं आहे छानपैकी. आता मी ह्या जेवढा लागेल तेवढा एका बाउलमध्ये काढणार आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर घालून आपण डोसा बनवून घेऊया. मी इथे लागेल एवढं थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्यात मीठ आणि किंचितशी साखर कालवलेली आहे. आता आपण त्याचा डोसा बनवून घेऊ. छान डोसा पसरवून घेऊया. जितका मोठा छोटा लागतो तसा छान पसरवून घ्यायचा आहे. वाटीने जास्त छान पसरला जातो, पण मला येत नाही, मी चमच्यानेच पसरवते. आपल्याला लागेल तेवढं तेल टाकून घ्यायचं आहे.
आता डोसाचं असं आहे की एका बाजूनी शेकला तरी छान चालतो आणि दोन्ही बाजूनी शेकला तर कुरकुरीत होतो. तर आम्हाला मऊ लागतो आणि फार कुरकुरीत किंवा चिवट असं आवडत नाही. तर एका बाजूने मी शेकून पाहू शकता तुम्ही डोसा किती मस्त गोल्डन झालेला आहे. अजून कुरकुरीत किंवा असं जर हवं असेल ना तर एक तर दोन्ही बाजूनी शेकायचा किंवा एका बाजूनीच पातळ घालून जास्त वेळ शेकून घ्यायचा. छान मस्त कुरकुरीत असा बनतो आणि चटणी बटाट्याच्या भाजीबरोबर आपण नक्कीच खाऊ शकतो. मस्त गरम गरम डोसा, बटाट्याची भाजी, चटणी, सांबार आमच्या घरात सगळ्यांचं फेवरेट आहे. तुम्हीही करा आणि मला सांगा कसं झालं ते. Thank you.